विठ्ठल विठ्ठल. आता आता भजन म्हणता येईल ह्या वयामध्ये, आहे का नाही माऊली? पुन्हा काय येणार, पुन्हा वय वाढल्यावर पुन्हा तयारी करते, मला हरिपाठ म्हणू द्या. हरिपाठातलं माईक घेणार, चांगल्या माणसाला हरिपाठ म्हणू देणार नाही. मला माईक द्या, तुम्ही घ्या, पण नीट तरी माना ना. एक तर कानाला ऐकू येत नाही आणि काय बोललेलं कळत नाही. लय डोसक्याला ना ती एक महाराज बैठकीत गेलो एका, ते बाबा होते बहिरी. मला काय माहिती ते डायनामा गेलेला आहे म्हणून. आम्ही गेल्या गेल्या म्हणलं राम राम, म्हणलं राम राम. <laughs> आता जेवलो त्या बाबा ते राम राम म्हणलं तर आता जेवलो म्हणायले. मला काही कामाचा नाही गडी आता हे. मग तसं कीर्तन केलं, पण ते पडला मुक्काम. मी म्हणलं आज मुक्काम आहे आपला. म्हणले चला तिथंच. म्हणलं नको बा तिकडं. त्या बाबाने आताच बोर केलं तर म्हणलं नाही नाही, म्हणले बाबा झोपले ते आता. हे झोपलेत म्हणलं, उठायचे पुन्हा मध्येच. नाही नाही उठत नाहीत म्हणले ते आता. त्यांच्या भरोशात नेलं माऊली मला त्या घरी. त्या गावचे लोक लय बाबा चतुर. त्या बाबाच्या पलंगाजवळ माझा पलंग. मला पडल्या पडल्या झोप झोप. आणि त्या बाबाला 1 वाजता चेव आलाय रात्री. ती उठून माझ्या पलंगाकडे, कोण आहे कोण आहे कोणी का असं पडणं तुझी तू तिकडं. आता मला झोपीतलं उठविलंय, <laughs> झोपलात का उठून? म्हणलं हो बरं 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 महाराज आहेत. म्हणलं नाही पोतराज आहेत आम्ही. महाराज म्हणलं महाराज आहेत, बरं बरं महाराज इथं कशाला आलात? म्हणलं उस खुरपायला घेतली ती. इथं काय महाराज काय बोंबला येत असेल का? म्हणलं कीर्तनाला आलो. कीर्तनाला येत आहे तुम्हाला कीर्तन? म्हणलं हो. बरं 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 तुमचं गाव कोणतं? म्हणलं परळी. वरळी. म्हणलं परळी, बरं बरं लांब आहे, उद्या जवळ आणतो म्हणलं तुमच्या आता. येताना कसं आलात? म्हणलं रांगत आलो. असं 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 कसं आलं? म्हणलं गाडी आहे. बरं बरं तिला चाक? मला आहेत ना. बरं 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 मग तुम्हाला परळीमध्ये घर असल, अरे का निराधार योजना आहे का काय? म्हणलं आहे ना. बरं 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 लेकरं बाळ वगैरे टोपलं बोरू तडाय म्हणलं, तिची अडचण नाही काय. बरं बरं लहान किती मोठे किती? म्हणलं सगळेच मोठे आहेत आता. बरं बरं सगळे लेकरं बाळ तुमचे खुशाल? म्हणलं तुमच्या आशीर्वादाने सगळं खुशाल आहे. बरं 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 महाराज मला एक सांगा, तुमचं लग्न वगैरे झालंय का?
लय बाबा खरं द्यावा, लय डोसक्याला ताण करते महाराज. आता आपला ते धंदा आहे म्हणून इलाज नाही. एवढा चालू असून मला फशीतेत बाबा, लय फशीतेत. मला एक जणांना 10 रुपये दिले पाया पडून. <laughs> दादा मला 10 रुपये म्हणलं कमाल आहे, कधी 1 रुपये देत नाहीत, आज 10 रुपये <laughs> कुठंच चलना. मला एक जणानं 50 नोट दिली ती माऊली घडी करून, मी खिशात टाकली. मग ते घरी आम्हाला हेड ऑफिसला द्यावं लागते ना. हा आपलं सारखंच आहे. मग बायकोला दिली नोट, ती बी तशीच दुकानी गेली, सामान घेतलं, ती नोट दिली. गिरायक दुकानदार हुशार असतात, त्यांनी गल्ल्यात टाकताना उघडली. ते म्हणला बाई नोट वापस न्या. ते म्हणजे काय झालंय? ते म्हणला अर्धी 50 आणि अर्धी 10ची होती. ती नोट पुन्हा माझ्याकडे तशीच. असली कसली आणली? आता दिली म्हणलं जबाबदार, आपल्याला तरी काय माहिती आता कशा असं काय झाले? ती म्हणजे अर्धी 50 आणि अर्धी 10ची. म्हणा इकडं. ती घेतली आणि गेलो आळंदीला. मग आमचे महाराज होते, महाराज म्हणल्या 50 रुपये राहू द्या आता, कीर्तन यायलेत म्हणलं आता इकडे म्हणले. त्यांनी मला 100 दिले. म्हणलं बाबा मला 100, मग तू 50 दिले ना म्हणले, तुला 100 जा. मी म्हणलं बाबा माझ्या हातानं पाप झालंय, आपली ती नोट उघडून बघा म्हणलं. ते म्हणले माझी 100ची बघ ना कशी त्या अगोदर. ती इकडे 100ची मध्ये 2 3 इकडं 5 त्याला 3 ठिकड महाराज. विठाला विठाला. मग महाराज परमार्थच करावा तरणा भाग्यवंत.
तरणा भाग्यवंत, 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 तरणा भाग्यवंत.
म्हणून परमार्थ तरणा भाग्यवंत अन्नटे हरी कीर्तनात. म्हणून महाराज, ही तरुण मंडळी, भगवान दत्तप्रभूचं हे प्रगटोत्सव, या विश्वामध्ये प्रभू दत्त भगवान एकतर योगी आहेत, त्यांचं ठिकाण इथं नाही. पहिलं मेरूच्या शिखरी, पहिलं मेरूच्या शिखरी, एका योगे निराकारी, एका योगे निराकारी, मुद्रा लावणी खेचरी, मुद्रा लावणी खेचरी, प्राणायामी बैसला, प्राणायामी बैसला, तेने सांडिली माया, तेने सांडिली माया, तेने सांडिली माया, तेने सांडिली माया.
भाग्यवान आहेत आपण, प्रभूचं चिंतन करायला मिळतं आपल्याला. भगवान दत्तप्रभू अभंग आहे तुकोबारायचा चार चरणाचा अभंग आहे नाम प्रकरणातील. महाराज नामचिंतन पर अभंग आहे. या कलियुगामध्ये सर्वात मोठं माध्यम असेल परमात्मा प्राप्तीचं तर ते आहे नामचिंतन. अनेक मार्ग आहेत, ज्ञान मार्ग आहे, कर्म मार्ग आहे, योग मार्ग आहे, पण बाकीच्या सर्व मार्गाला नियमावली आहे. पण एकच मार्ग असा आहे नाममार्ग, आचारसंहिता रहित मार्ग म्हणजे नामचिंतन. बाकीच्या सर्व साधनाला आचारसंहिता आहे. ज्ञान मार्गाचा प्रवास करायचा असेल तर चित्ताची शुद्धता गरज आहे. कर्म मार्ग की त्याच्यापेक्षा कठीण आहे महाराज. उपासना मार्ग त्याच्यापेक्षा कठीण. पण नाममार्ग जे आहे, नाममार्गाला आचारसंहिता नाही. 5 वर्षापासून 100 वर्षापर्यंतच्या साधकाला हे चिंतन करता येतं. श्रीमद भागवतामध्ये व्यास महर्षी ज्ञानी पण समाधानी नाही. नारदाची भेट झाली त्यांना. नारायण.